शहरापासून काही अंतरावर असलेल्या शांत गावात सुनीता नावाची एक कष्टाळू आई राहत होती. तिचा एकुलता एक मुलगा रोहन तिच्या आयुष्याचा आधार, तिच्या श्रमाचे फळ आणि तिच्या आशा स्वप्नांचे मूळ. सुनीताने आयुष्यभर लोकांच्या घरात काम करून, कधी भात शिजवून, कधी धुणी भांडी करून, तर कधी शेतीत मजुरी करून मुलाला शिकवले, घडवले. तिला नेहमी वाटायचं की जगातील सर्व दुःख मी सहन करेन, पण माझ्या मुलाला कधीही कमी पडायला नको. पण काळ बदलत होता, मुलगा मोठा होत होता आणि त्याच्या दर्जा, हौशी आणि सवयीही बदलत होत्या. रोहन हळूहळू अशा लोकांच्या संगतीत गेला जे सहज पैसे मिळवण्यासाठी चुकीचे मार्ग स्वीकारत होते. त्याला दिसायला लागलं की पैशाने माणूस किती बदलतो, कसा वागतो आणि पैसा मिळवण्यासाठी माणूस काहीही करायला तयार होतो. सुनीता दररोज त्याला समजवत असे, रोहन, मेहनतीने मिळालेला पैसा हाच जगात टिकतो. चुकीच्या मार्गाने चाललास तर आयुष्यभर तुझ्या मागे अंधार लागेल. पण रोहनचे मन बदललेल्या जगात हरवले होते. त्याला आता पटकन पैसा पाहिजे होता. मोबाईल, बाईक, कपडे, पार्टी, मित्रांची साथ आणि त्यांच्या नजरेत आपली किंमत वाढवण्याची धडपड. एक दिवस त्याने आईजवळ मोठी रक्कम मागितली. सुनीता म्हणाली, बाळा, एवढे पैसे माझ्याकडे नाहीत. जे आहे ते घर चालवायला पुरेसेही होत नाहीत. पण त्याला तिचं म्हणणं नेहमीच निमित्तासारखं वाटत होतं. त्याच्या मनात संशय, चीड, राग आणि अहंकार वाढत होता. त्याला वाटू लागलं की आई मुद्दाम त्याला पैसे देत नाही, तरी त्याला माहीत होतं की ती महिना अखेरीस निवडू पाहत होती की गॅस भरवायचा, की घराचा हप्ता भरायचा, की त्याच्याच औषधांसाठी पैसे जपून ठेवायचे. पण सवयी बदलल्या की समजही बदलते. रोहनला आता आईच शत्रू वाटू लागली. दरम्यान रोहनच्या नवीन मित्रांनी त्याला अधिकच भडकवलं. तुझ्या आईकडे तर खूप पैसे असतील, घर आहे, जमीन आहे, सोनं आहे, ती तुला मुद्दाम देत नाही. हळूहळू रोहनचं मन विषारी विचारांनी व्यापलं. तो रात्री उशिरा बाहेर जायचा, फोन सतत व्यस्त, घरात शांत, नजर चुकवणारी, शब्द कोरडे आणि वागणूक बदललेली. सुनीताची आई म्हणून काळजी वाढली. संशय नव्हे, फक्त चिंता. पण रोहनला वाटायचं आईच त्याला रोखते, अडवते, अडथळे निर्माण करते. जेव्हा प्रेमाच्या जागी संशय शिरतो तेव्हा नातं कोणतंही असो, हळूहळू तुटतंच. एके दिवशी सकाळी सुनीताने त्याला मऊ आवाजात बोलवून म्हटलं, रोहन, बस जरा, तुझ्याशी बोलायचं आहे.
रोहनला आधीच राग असायचा. आई काहीतरी ओरडायला बोलावतीये असा विचार त्याच्या मनात भरला. पण सुनीताने हातावर पैसा ठेवत म्हणाली, मला माहीत आहे तुला हवे आहेत पैसे, पण बाळा, एवढे मोठे खर्च आपण कसे करणार? आणि तू आता मार्ग चुकीचा निवडतो आहेस म्हणून मला भीती वाटते. हे घे, माझ्याकडचे सगळ्यात शेवटचे आहेत, पण वचन दे, तू चुकीच्या लोकांपासून दूर राहशील. तिचा आवाज डोळ्यात पाणी घेऊन थरथरत होता. पैशाचा नव्हे, तर मुलाला गमावण्याच्या भीतीचा. रोहन क्षणभर शांत बसला. आईच्या हातातल्या पैशांकडे बघितलं. ते फार नव्हते, फार थोडे होते. त्या क्षणाला त्याच्या मनात दोन आवाज होते. एक म्हणत होता, आई बरोबर आहे, ती तुझ्यासाठीच करतेय हे. दुसरा म्हणत होता, ती मुद्दाम लपवतेय, तुझ्या स्वातंत्र्याचा, तुझ्या आयुष्याचा मार्ग रोखतेय. आणि त्या चुकीच्या दुसऱ्या आवाजानेच त्याच्या मनावर वर्चस्व घेतलं. पैशांची राखाडी छाया माणसाच्या डोळ्यात एकदा उतरली की प्रेमही धूसर होतं. त्या क्षणी काहीही अत्यंत नाट्यमय किंवा गोंधळात टाकणारं घडलं नाही. ना ओरड, ना भांडण. पण रोहनची नजर बदलली. त्यात एक अजब थंडपणा आला. सुनीताने ते पहिल्यांदाच पाहिलं आणि तिला समजलं की मुलगा तिच्या हातातून निसटतो आहे. तिने पुन्हा म्हटलं, बाळा, मला तुझ्यासाठीच काळजी वाटते. पण रोहन उठून निघून गेला, एकही शब्द न बोलता. त्या दिवसानंतर रोहनचे गावात वागणे आणखी विचित्र झाले. तो लोकांशी उर्मटपणे बोलू लागला, वाद घालू लागला आणि घरी आईकडे दुर्लक्ष करायला लागला. सुनीता प्रयत्न करत होती, समजावत होती, त्याच्या मनातील वादळ शांत करण्याचा प्रयत्न करत होती. पण रोहन परत परत पैशांसाठी तिला त्रास देत असे. एक दिवस तर तो चिडून म्हणाला, तुझ्याकडे पैसे असतानाही तू मला देत नाहीस. तुला माझी किंमत नाही, तुला माझी काळजी नाही. त्या शब्दांनी सुनीताच्या मनावर नुसती जखमच नाही झाली, तर तिच्या आयुष्यभर केलेल्या कष्टांचाही अपमान झाला. पण आई कोणत्याही दुखापेक्षा मुलाचं भलंच पाहते. ती शांत राहिली. संध्याकाळी गावात अफवा पसरू लागल्या की रोहन काही चुकीच्या लोकांसोबत गावाबाहेर दिसत आहे, काही गैरकायदेशीर व्यवहारांच्या चर्चेत आहे. सुनीता गंभीर झाली. तिने त्याला शोधून शांतपणे सांगितले, तू कमी पडशील तेव्हा मी तुझ्यासाठी मरणाही तयार आहे, पण चुकीच्या मार्गाने चाललास तर मी तुला वाचवू शकणार नाही. मागे वळ बाळा, अजून उशीर झालेला नाही. या शब्दांनी रोहनच्या मनात आणखी गुंतागुंतीचे भाव दाटले. थोडं प्रेम, थोडा राग, थोडी अपराधी भावना आणि त्याहून जास्त पैशाची भूक. त्याच्या मित्रांनी पुन्हा भडकवलं की तुझी आई तुला कधीच पैसे देणार नाही, तिला काहीच वाटत नाही तुझी. आणि अशा विषारी सल्ल्यांनी रोहन पूर्णपणे अंधाऱ्या दिशेला ढकलला गेला. एक दिवस मात्र गोष्ट फार दूर गेली. रोहन अत्यंत चिडलेला घरी आला. सुनीताने विचारायच्या आधीच तो पैशांवरून ओरडू लागला. सुनीताने हात जोडून सांगितलं, माझ्याकडे आता काहीच नाही बाळा, घर चालवायलाही कठीण आहे. आणि त्या क्षणी रोहनच्या मनातील काळे ढग फुटले. शहाणपण गेला, प्रेम हरवले आणि एक चुकीचा निर्णय आयुष्य बदलून गेला. गावकऱ्यांना काही वेळाने घरातून येणारी आवाज आणि धावपळ जाणवली. जेव्हा सगळं शांत झालं आणि लोक घराजवळ आले, तेव्हा त्यांनी एक ओसाड शांतता पाहिली, जिथे एक आईची हाक नव्हती, एक मुलाची पश्चात्तापाची किंकाळी नव्हती. फक्त अपराधाच्या सावलीत अंधार पडलेला होता. आणि दुसऱ्या दिवशी गावात एकच चर्चा होती.
पैशासाठी कोण इतकं खाली जाऊ शकतं?
सावधान! मुलांना पैशांच्या नादात जाण्यापासून वाचवा. पैसा माणूस वाचवू शकत नाही, पण माणूस पैशासाठी स्वतःला नष्ट करू शकतो. रोहनला पोलिसांनी पकडलं. त्याच्या चेहऱ्यावर ना गर्व होता ना धडधड, फक्त एक खोल भीती. आईने माझ्यासाठी आयुष्यभर दिलं आणि मी क्षणभरात सर्व काही हरवलं. न्यायालयात उभा राहिल्यावर त्याने फक्त एकच वाक्य म्हटलं, जर आईने एकदा तरी मला ओरडून थांबवलं असतं, जर मी एकदा तरी तिचं ऐकलं असतं. पण तो पश्चात्ताप उशिरा आला होता. पापाचं ओझं इतकं जड असतं की ते मनात भेदून जातं आणि आयुष्यभर माणूस स्वतःलाच विचारत राहतो, मी काय केलं? जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.